नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत तलाठी भरती या परीक्षेचे प्रश्नपत्रिका. तर त्यातील पहिला क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखा. आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. तर पहिलं ऑप्शन आहे मिश्र वाक्य, दुसरं ऑप्शन आहे गौण वाक्य, तिसरं ऑप्शन आहे केवळ वाक्य, चौथं ऑप्शन आहे संयुक्त वाक्य. तर बरोबर उत्तर आहे मिश्र वाक्य. क्वेश्चन क्रमांक दोन, खालील दिलेल्या जोडशब्दाची योग्यरित्या फोड करा. वाढ निश्चय. तर पहिलं ऑप्शन आहे वाक्य प्लस निश्चय, दुसरं ऑप्शन आहे वाढ निश्चय, तिसरं ऑप्शन आहे वांग निश्चय, चौथं ऑप्शन आहे वाक्य प्लस निश्चय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वाक प्लस निश्चय. क्वेश्चन क्रमांक तीन, वर पिता मोठ्या तोऱ्यात वावरत होता या वाक्यातील वर या शब्दाचा प्रकार ओळखा. पहिलं ऑप्शन आहे नाम, दुसरं ऑप्शन आहे विशेषण, तिसरं ऑप्शन आहे क्रियाविशेषण, चौथं ऑप्शन आहे सर्वनाम. तर बरोबर उत्तर आहे क्वेश ऑप्शन क्रमांक दोन, विशेषण. क्वेश्चन क्रमांक चार, खालीलपैकी कोणते वृत्त अक्षरगण वृत्त नाही? पहिलं ऑप्शन आहे पादाकुलम, दुसरं ऑप्शन आहे शार्दूल विक्रीडित, तिसरं ऑप्शन आहे वसंत तिलका, चौथं ऑप्शन आहे स्वरगंध्रा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पादाकुलम. क्वेश्चन क्रमांक पाच, मुलाने कुत्र्यास मारले अधोरेखित केलेल्या शब्दाचे विभक्ती ओळखा. ऑप्शन एक आहे द्वितीया, ऑप्शन दोन आहे चतुर्थी, ऑप्शन तीन आहे तृतीया, ऑप्शन चार आहे षष्ठी. तर बरोबर उत्तर आहे तृतीया. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. क्वेश्चन क्रमांक सहा, न हे चंदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ या वाक्यातील अलंकार ओळखा. तर पहिला ऑप्शन आहे व्यतिरेक, दुसरं ऑप्शन आहे संसदेह, तिसरं ऑप्शन आहे अर्थांतरन्यास, चौथं ऑप्शन आहे अपह्नुती. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अपह्नुती. क्वेश्चन क्रमांक सात, मी आत येऊ का यातून कोणता अर्थबोध होतो? ऑप्शन एक आहे या आज्ञा, ऑप्शन दोन आहे प्रार्थना, ऑप्शन तीन आहे अनुज्ञा, ऑप्शन चार आहे विनंती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन.
क्वेश्चन क्रमांक आठ, आम्ही हात धरला डॅश आम्ही बचावलो. रिकामी जागी योग्य शब्द निवडा. ऑप्शन एक आहे तरीही, ऑप्शन दोन आहे परंतु, ऑप्शन तीन आहे आणि, ऑप्शन चार आहे म्हणून. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणून. क्वेश्चन क्रमांक नऊ, सिद्ध शब्दाचे प्रकार कोणते? अ तत्सम, ब तद्भव, क देशी. तर त्यातील पहिला ऑप्शन आहे अ आणि ब, दुसरं ऑप्शन आहे अ आणि क, तिसरं ऑप्शन आहे ब आणि क आणि चौथं ऑप्शन आहे सर्व. तर यातील बरोबर उत्तर आहे ऑप्शन चार सर्व. क्वेश्चन क्रमांक दहा, खालीलपैकी योग्य विधान कोणते? ऑप्शन एक आहे भावे प्रयोगात क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही. ऑप्शन क्रमांक दोन, भावे प्रयोगात क्रियापद नेहमी तृतीया पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. ऑप्शन क्रमांक तीन, भावे प्रयोगात क्रियापद स्वतंत्र असते. ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक अकरा, मी रात्री घरी परतेन विभक्ती ओळखा. ऑप्शन एक आहे प्रथमा, ऑप्शन दोन आहे द्वितीया, ऑप्शन तीन आहे षष्ठी, ऑप्शन चार आहे सप्तमी. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सप्तमी. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन प्रश्नपत्रिका येत असतात, तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ऑप्शन क्रमांक बारा, चंदन निबंध लिहित जाईल. क्रियापदाचा काळ ओळखा. ऑप्शन एक आहे साधा भविष्यकाळ, ऑप्शन दोन आहे रीती भविष्यकाळ, ऑप्शन तीन आहे अपूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन चार आहे वर्तमान काळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन रीती भविष्यकाळ. क्वेश्चन क्रमांक तेरा, वाक्यातील प्रयोग ओळखा. द्विजी निशिधा पायास मनी जेलो. तर या याचा प्रयोग कोणता आहे? तर पहिला ऑप्शन आहे कर्तरी, दुसरा ऑप्शन आहे पुराण कर्मणी, तिसरा ऑप्शन आहे भावे, चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पुराण कर्मणी. क्वेश्चन क्रमांक चार, तटिनी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर पहिला ऑप्शन आहे किल्ला, दुसरा ऑप्शन आहे जहाज, तिसरा ऑप्शन आहे झोपडी, चौथा ऑप्शन आहे नदी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नदी.
क्वेश्चन क्रमांक पंधरा, हे काही वाईट दिसत नाही हे वाक्य होकारार्थी करा. ऑप्शन एक आहे हे तर खूप वाईट दिसत आहे. ऑप्शन दोन आहे हे बरंचसं वाईट दिसत आहे. ऑप्शन क्रमांक तीन हे खूपच चांगलं दिसत आहे. ऑप्शन क्रमांक चार हे काही चांगलं दिसत नाही. बरोबर उत्तर आहे हे बरंचसं चांगलं दिसत आहे. क्वेश्चन क्रमांक सोळा, शेकामृग याचा योग्य अर्थ कोणता? ऑप्शन एक आहे झाडाच्या पारंब्या, ऑप्शन दोन आहे शेंडी, ऑप्शन तीन आहे कप्पी, ऑप्शन चार आहे झाडाची मुळे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कप्पी. क्वेश्चन क्रमांक सतरा, आगंतुक या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द निवडा. ऑप्शन एक आहे एक आहे आमंत्रित, ऑप्शन दोन आहे विसंगत, ऑप्शन तीन आहे सहेतुक, ऑप्शन चार आहे अनपेक्षित. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आमंत्रित. क्वेश्चन नंबर अठरा, वशीड म्हणजे काय? योग्य पर्याय निवडा. ऑप्शन एक आहे बैलाच्या मानेवरचा उंचवटा, ऑप्शन क्रमांक दोन एका प्रकारचे फळ, ऑप्शन क्रमांक तीन वातड पदार्थ, ऑप्शन क्रमांक चार वळलेली हरणाची शिंगे. बरोबर उत्तर आहे एक. क्वेश्चन क्रमांक एकोणवीस, परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे अर्थाचा पर्याय निवडा. ऑप्शन एक आहे हाताचे सोडून पलत्यासाठी पाठी लागणे, ऑप्शन दोन आहे उंटावरून शेळ्या हाकलणे, ऑप्शन तीन आहे मनात भांडे पदरात धोंडे, ऑप्शन क्रमांक चार हलवायाच्या घरावर तुळशीपात्र. बरोबर उत्तर आहे हलवायाच्या घरावर तुळशीपात्र. शेवटचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. अपघातामुळे त्याचा हात पूर्णपणे डॅश डॅश. ऑप्शन एक आहे पोटात शिरणे, ऑप्शन दोन आहे वाहून जाणे, ऑप्शन तीन आहे निकामी होणे, ऑप्शन चार आहे पाणी सोडणे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन निकामी होणे.